नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
एन डी ए रोड ते ताम्हिणी घाट रस्त्यावरती दारवली येथे धोकादायक पद्धतीने रस्ता हा उकरून ठेवलेला असून या रस्त्यावरती काम करणारा ठेकेदार खरं तर अजून किती जीव घेणार आहे असं मुळशीकर माय मराठी चॅनलशी बोलताना विचारतायत. आणि हे या ठिकाणी सिम्बॉसिस ट्रेनिंग सेंटरच्या जवळ दारवली येथे धोकादायक पद्धतीने केलेला हा रस्ता आणि या रस्त्यावरती पडलेली ही भेग, याच्यावरती या दुचाकी वाहने घसरून मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीचा या ठिकाणी जीव जाऊ शकतो. हे माय मराठीच्या चॅनलच्या माध्यमातून अनेक वेळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु निर्लज्ज पद्धतीने काम करणाऱ्या या ठेकेदाराला याचा कोणताही फरक पडताना दिसत नाही. संतप्त मुळशीकर हा रस्ता स्वतःच्या खर्चाने तयार करणार आहे असे मुळशी तालुक्यातील एक तरुण हा रस्ता आपल्या स्वखर्चाने खरं तर पूर्ण करणार आहे. या रस्त्यावरती पडलेली भेग या सिमेंट कॉन्क्रीटच्या सहाय्याने भरून घेणार आहे असं आपल्याला एका मुळशी तालुक्यातील एका इसमाने सांगितलेलं आहे.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.